Hi friend, welcome back to my channel. माझी आई आजारी आहे. मी दवाखान्यात घेऊन आलेली आहे तिला. सध्या ॲडमिट केलेलं आहे मोठ्या hospital मध्ये. दुवा करा की माझी आई लवकरात लवकर नीट होऊ दे. छातीमध्ये तिच्या पाणी साचलं होतं भरपूर प्रमाणात. 1 लिटर पाणी साचलेलं आहे. मी तुम्हाला दाखवते.
त्याला वर पाठवून द्या.
पाणी आहे. hospital मध्ये मोठमोठ्याने बोलू देत नाहीत, हळूच बोलावे लागते, म्हणून खूप मोठा, खूप लहान आवाज येत असेल.
9 नंबर बदलायचं.
छातीमध्ये पाणी झालं आणि पाठीत पाणी झालं, ते पाणी काढलेलं आहे. 1 लिटर पाणी. मोठ्या hospital मध्ये ॲडमिट आहे सध्या ती. आज दुसरा दिवस आहे. पाठीत आणि छातीत पाणी काढलेलं आहे. ते पाणी काढण्यात आलेलं आहे. 1 लिटर पाणी होतं त्याच्यामध्ये, त्यामुळे तिला खूप पेन्स होत होत्या. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा.